म्हणतात, गुरुचा जर प्रसाद घेतला तर षडविकाराचा नाश होतो. गुरुचा जर प्रसाद घेतला तर मी आणि तूपणाचा सुद्धा नाश होतो. आणि त्याच गुरुच्या पद स्पर्श आमच्या घराला लागले तर आमच्या आयुष्याचा उद्धार होतो. सुख संपत्ती आयुष्य भोगून शेवटी त्याच गुरुच्या प्रसादाने चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मुक्तता होते. हा अनुभव मी घेतला. म्हणून लक्ष्मण महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतात की लक्ष्मण म्हणे घ्या हो जन्म मृत्यू चुकवा, म्हणून मी तो जन्म आणि मृत्यू याच ठिकाणी सद्गुरूच्या प्रसादाने चुकवला. तुम्ही सुद्धा उपस्थित आहात, हाच गुरुचा प्रसाद घ्या.
नित्यसमुल्लेखनभित्तये सच्चिदानन्दरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शम्भो.